तर नमस्कार मित्रांनो, तर मी आज आलो होतो माझ्या गावी, कारण की आजपासून आपले गुरुवर्य परमपूज्य रामदास स्वामी महाराज यांची तीन दिवसाचे पारायण सुरू होणार होते. तर मी माझ्या मंडळाचे कार्यकर्ते हर्षद, साईराज आणि सगळी मुले आलो होतो. त्यानंतर आम्ही पहिल्या दिवसाच्या कीर्तनाच्या जेवणाची व्यवस्था आचार्यासोबत लावली होती. जे साहित्य लागणार होते ते आचार्यांना आणून दिले आणि इकडे सोबत दुसऱ्या कामाचे नियोजन चालू होते. तरी जे कीर्तन मंडळी आले होते त्यांना आम्ही नाश्त्याचे आणि दुधाचे वाटप केले व हे वाटप हे चहा नाश्ता वाटप झाल्यानंतर हरिपाठाला सुरुवात झाली. हरिपाठ व कीर्तन संपल्यानंतर आम्ही सगळ्यात शेवट जेवणाचा आनंद घेतला. त्यानंतर आम्हाला दुसऱ्या दिवसाची तयारी करायची होती. दुसऱ्या दिवशी आम्ही मित्रांसोबत गेलो. जे काही साहित्य लागणार होते दुसऱ्या आणि तिसऱ्या दिवसाच्या जेवणासाठी ते सगळे घेऊन घेऊन आलो. कोथिंबीर, कढीपत्ता, फ्लावर, कोबी वगैरे असे सगळे मटेरियल आम्ही मटेरियल घरी घेऊन आलो व ते मटेरियल व्यवस्थित ठेवले. आणि ही आहे परमपूज्य रामदासी स्वामी महाराज यांचे समाधीस्थळ आणि हा कार्यक्रम आमच्या घराच्या इथे दरवर्षी साजरी केला जातो. हा कार्यक्रम तीन दिवसाचा असतो. इकडे महाराजांनी हरिपाठाची सुरुवात केली होती, कारण की हरिपाठ हा साडेपाच नंतर साडेसात वाजल्यापर्यंत महाराज घेणार होते. त्यानंतर कीर्तनाला ते सुरुवात करणार होते, कारण थंडीचा महिना असल्यामुळे लोक बहुधा यावेत यासाठीच महाराजांनी लवकरच कीर्तन आणि हरिपाठाची घेण्याचे ठरवले होते. इकडे हर्षदने दुसऱ्या दिवसाच्या नाश्त्याची आणि पावभाजीची मुलांसाठीची सोय केली होती आणि इकडे मुगाचा शिरा करायचा होता, त्याची तयारी आचार्यांनी चालू केली होती व हर्षदची मदत मी, साईराज, रुपेश आम्ही सर्वच मिळून हर्षदला मदत करत होतो, कारण की आचार्यांना पण ते त्या त्या ठिकाणी जे जे साहित्य लागतं ते पुरवणे, योग्य दृष्टी पुरवणे हे आमची आणि मंडळाच्या कार्यकर्त्याची जबाबदारी आहे व ती आम्ही पार पाडली.
बाल गणेश मित्र मंडळ गलमेवाडी देवळामागे यांनी दुसऱ्या दिवसाच्या जेवणाची व्यवस्था केली होती. त्यामुळे मंडळाच्या कार्यकर्त्यांचे पुन्हा एकदा शतशः आभार व मंडळाचे काही कार्यकर्ते इथे उपस्थित होते संकल्प सोडण्यासाठी व मंडळाच्या कार्यकर्त्यांनी जेवण वाढताना जी आपली जबाबदारी पूर्णपणे पार पाडली व मंडळाला असे सहकार्य केले त्याबद्दल सर्वांचे धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. दिवस तिसरा म्हणजे पारायण सांगता दिवस. या दिवशी सकाळी आम्ही लवकर उठून जेवणाची व मुलांच्या नाश्त्याची सोय लावली. आज मसाले दुधाचे नियोजन केले होते व मंडळाचे कार्यकर्ते सकाळी लवकर उठून इथे चरीवर हजर झाले होते. त्यांनीही पोरं काही सुट्टी देत नाही बघा. पोरांनी जे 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 काही मटेरियल लागलं होते ते तशी आणून चरीवर ठेवले होते आणि इकडं हर्षा शेठ आमचे लगेच नाश्त्याच्या तयारीला लागले होते. म्हणून मी पण थोडी म्हटलं जरा आपलं पण आपली स्किल दाखवून द्यावं म्हणून मी पण थोडीफार त्यांना मदत करू लागलो. पण बघा मित्रांनो, आचारी काम हे काही सोपं काम नाही. पाचशे हजार लोकांचा स्वयंपाक एका वेळेला बनवणं म्हणजे जोक नाही, ते आचार्यांनीच करलं जाणं.
पोट भरी पुरे म्हणाल तोवरी, हळूहळू चाला, कोणी कोणाशी न बोला, आजी देतो पोट भरी पुरे म्हणाल.
परमपूज्य रामदास स्वामी महाराज यांचा हा तीन दिवसाचा पारायण सोहळा कित्येक वर्षापासून आमच्या गावात साजरा करण्यात येतो. हा कार्यक्रम करताना आम्हाला गावातील अनेक ज्येष्ठ लोकांची तसेच आमच्या मंडळाचे कार्यकर्ते यांची अनमोल अशी मदत लाभते. कोणताही कार्यक्रम असू द्या, आमच्या मंडळाचे कार्यकर्ते बघा कधी थकणार नाहीत. कायम स्वस्फूर्तीनं त्या कार्यक्रमात भाग घेणार आणि तो नियोजन शंभर टक्के परफेक्ट पूर्ण करणार म्हणजे करणार.
तिकडे जाऊन जाऊन या पाहुणा जाऊ जाऊ की तात्या इथं तिथं सर.
जय विठ्ठल जय जय
महाआरती पार पडल्यानंतर सर्वजण पंक्तीने जेवायला बसले होते. लगेच मंडळाच्या कार्यकर्त्यांनी आपापली जबाबदारी पार पाडण्यासाठी आपली भूमिका घेतली. येथे आलेल्या ज्येष्ठ नागरिकांचा तसेच महाराजांचा छोटा असा सत्कार समारंभ पार पाडला गेला. मंडळाच्या कार्यकर्त्यांनी आणि नागरिकांनी आपली ही महत्त्वाची भूमिका या सोहळ्यात पार पाडली.